विविध केंद्रीय मंत्री आणि राज्यमंत्र्यांनी आज आपला कार्यभार स्वीकारत कार्यालयीन कामकाजाला सुरुवात केली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी संरक्षण मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्याला पुन्हा संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी दिली असून आपलं उद्दिष्ट संरक्षण क्षेत्राला आत्मनिर्भर करणं हेच असेल, असं राजनाथ सिंह यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. संरक्षण निर्मितीत भारताला स्वावलंबी करायचं आहे, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. भारतानं आतापर्यंत एकवीस कोटी रुपयांच्या एकवीस हजार कोटी रुपयांच्या संरक्षण उपकरणांची निर्यात केली असून पुढील पाच वर्षात ही संख्या पन्नास हजार कोटींवर नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं देखील सिंग यांनी सांगितलं. शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी देखील आज आपल्या मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. केंद्रीय राज्यमंत्री बंडी संजय यांनी गृह मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारला. दरम्यान संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी आज राष्ट्रीय युद्ध स्मारक इथं वीर जवानांना आदरांजली वाहिली.